नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर आज रविवार आहे आणि सुट्टीचा दिवस आहे. सुट्टी असल्यामुळे लवकर कोणी देखील उठत नाही आहे. तर सकाळचे 8 वाजलेले आहेत. मी, माझे मिस्टर आणि मुलगी आम्ही उठलेलो आहोत. आमची दिवसाची सुरुवात काळ्या चहापासून होते. तर मी अद्रक घालून काळा चहा बनवलेला आहे. चहा पिऊन झाल्यानंतर नाश्त्याची तयारी करायची आहे आणि नाश्त्यामध्ये रवा उपीट आणि इडलीची चटणी बनवायची आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे एक गाजर, एक बटाटं, एक कांदा, एक टमाटर, 5-6 हिरव्या मिरच्या. गाजर साल काढून बारीक कट करून घेतलेला आहे. तसंच बटाटे साल काढून बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा बारीक कट केलेला आहे. तसंच टमाटर देखील बारीक कट केलेला आहे. एका साईडला कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि मिरची देखील बारीक कट करून घेत आहे. अशा प्रकारे मसाले कट करून घेतलेले आहेत. इकडे कढई गरम झालेले आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे लाल असे होऊस तर भाजायचे आहेत, थोडेसे खरपूस भाजायचे आहेत. त्याच्यानंतर ना आपण साईडला प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. चिवड्यामध्ये जी डाळ टाकतो ती डाळ एक वाटी घ्यायची आहे आणि ती देखील लालसर होऊस तर भाजून घ्यायची आहे. आता आपण कढईमध्ये 3 चम्मच तेल घालून घेणार आहोत आणि गरम करण्यासाठी ठेवणार आहे. तसेच एक वाटी रवा घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर तो रवा आपण घालून घेणार आहे आणि कलर चेंज होऊस तर भाजून घेणार आहे. रव्याचा थोडासा लालसर कलर झाला की साईडला काढून घ्यायचा. आता फोडणीसाठी 3 चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं, 1 चम्मच मोहरी घालायची आहे, बारीक चिरलेली मिरची, 5-6 कढीपत्त्याचे पाने, बारीक चिरलेला कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. तसंच बारीक चिरलेला टमाटर घालून त्याला देखील मऊ होऊस तर शिजून घ्यायचा आहे. मऊ झाल्यानंतर ना बारीक करून ठेवलेल्या भाज्या घालायच्या आहेत. भाज्या चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत आणि भाज्या शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मटर देखील घालू शकता. पाण्याला उकळी फुटूस तर आपण चटणीची तयारी करून घेणार आहोत. तर भाजून घेतलेले शेंगदाणे, डाळ, 5-6 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, 5-6 लसूणच्या पाकळ्या, 1 चम्मच नमक घालून मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. इकडे पाण्याला उकळी फुटलेले आहे. भाजून घेतलेला रवा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि रवा चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत अशा प्रकारे मिक्स करायचा आहे. गाठी राहिल्या तर ते थोड्याशा कच्च्या अशा लागतात, त्याच्यामुळे रवा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि रवा असा मिक्स झाला की आपल्या आवडीनुसार त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
आपला उपमा चांगल्या प्रकारे तयार झालेला आहे. आता आपण चटणीला फोडणी देणार आहोत. तर त्याच्यासाठी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. 3-4 चम्मच तेल घालायचं आहे. तेल चांगल्यापैकी गरम झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये 1 चम्मच मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतड होऊ द्यायची. त्याच्यामध्ये 2 मधून कट केलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत. तसेच 5-6 कढीपत्त्याचे पाने घातलेले आहे आणि मिक्सरमध्ये दळून घेतलेला मसाला घातलेला आहे. तर अशा प्रकारे आपला उपमा चटणी तयार आहे.